कधी कधी नात्यातला आपलेपणा निभवण्याच्या प्रयत्नात माणूस हे विसरून जातो की आपल्याच घरात आपल्या माणसांची काय अवस्था झाली आहे. राघवला त्याच्या मित्रांसाठी त्याच्या कुटुंबियांना होणारा त्रास कधीच दिसला नाही. पण एक दिवस असं काहीतरी झालं, त्यामुळे त्याचे विचार कायमस्वरूपी बदलून गेले. आज रोजच्यासारखा राघव सकाळी सकाळी फिरायला गेला. घरी येताना त्याच्या 3-4 मित्रांना सोबत घेऊन आला. घरी आल्यावर त्याच्या बायकोला नेहाला म्हणाला, नेहा, माझे मित्र घरी आले आहेत. ते तुझ्या हातचा चहा पिण्यासाठी आले आहेत. त्यांच्यासाठी चहा बनवून घेऊन ये आणि हो, नाश्ता पण तयार करून घे, कारण त्यांना लगेच ऑफिसला पण जायचं आहे. त्यांना त्यांच्या घरी गेल्यावर नाश्ता करायला वेळ मिळणार नाही. राघवची बायको आतून खूप चिडली होती, पण ती दुसऱ्यांच्या समोर काय बोलणार. फक्त खोटं हसू चेहऱ्यावर आणून तिने नवऱ्याच्या मित्रांचे स्वागत केले आणि चहा बनवायला किचनमध्ये निघून गेली. राघवची रोजची सवय झाली होती. रोज सकाळी तो फिरून येताना घरी कुणाला ना कुणाला तरी सोबत घेऊन यायचा आणि मग त्याचा चहा, नाश्ता सगळं काही त्याच्याच घरी होत असायचं. नवीन नवीन 1-2 दिवस हे करायला चांगलं वाटतं, पण रोज रोज एकतर रोज सकाळी सगळ्यांच्या घरी कामाची नुसती धावपळ सुरू असते आणि त्यात पाहुण्यांचा पाहुणचार. पण राघवला त्या सगळ्याशी काही देणं घेणं नव्हतं. तो तर फक्त रोजच त्याच्या घरी मित्रांना बोलवत होता आणि त्याचं असं म्हणणं होतं की जर आपल्या घरात कोणाला खायला प्यायला दिलं तर आपल्या घरातल्यांना थोडीच कमी होतं. कधी कधी नेहा त्याच्यावर खूप चिडत असायची आणि म्हणायची की तुम्हाला काही कल्पना तरी आहे का की सकाळी सकाळी घरात किती पसारा पडलेला असतो, घरात किती काम असतं आणि त्यात अजून भर म्हणून तुमचे हे मित्र. तुमच्या पाहुण्यांचा पाहुणचार करत बसायला मला काही घरात बाकीची कामं नसतात का? बायकोचं बोलणं ऐकून राघव म्हणाला, नेहा, एवढी का रागावली आहेस? तुला कुठे वेगळं काम करायचं असतं? नाश्ता तर तू बनवलेलाच असतो, मग तोच प्लेटमध्ये आणून पुढे ठेवायचा असतो. त्यात टेन्शन घ्यायची काय गरज आहे? नेहाला हे सगळं ऐकून खूप राग यायचा आणि ती रागात म्हणायची, तुमच्या कुठल्या मित्राने कधी तुम्हाला साधा एक कप चहा प्यायला तरी त्याच्या घरी बोलावलं आहे का, जे तुम्ही त्यांना रोज उठसूट घरी घेऊन येत असता? जर कधी कुठल्या मित्राने त्याच्या घरी नेऊन तुम्हाला एक कप चहा पाजला ना, तर मग येऊन माझ्याशी बोला. मी काही न बोलता सगळं करते म्हणून तुम्ही मला हलक्यात घेत असता. मी कुठे बोलत आहे की कुणी खाल्लं तर घरातलं अन्न संपतं, पण मला घरात काही दुसरी अजून कामं नसतात का?
राघव म्हणाला, हे बघ नेहा, तसंही तू घरात 4 लोकांचं जेवण तर बनवतच असतेस ना, मग त्यात अजून 4 चपात्या जास्त केल्या तर काय फरक पडणार आहे? नेहाला कळून चुकलं होतं की राघवला समजावण्याचा काहीच फायदा नाही. तो तेच करणार जे त्याला करायचं आहे. त्यांच्या अशा वागण्यामुळे घरात किती प्रॉब्लेम होतात आणि तिचे काम किती वाढतं त्याच्याशी त्याला काहीच देणं घेणंच नाही. याबद्दल त्यांना काहीही विचार करायचा नसतो. त्यामुळे नेहा शांतपणे तिथून निघून गेली. तिला माहीत होतं की दगडावर डोकं आपटून स्वतःलाच त्रास होणार आहे. राघव त्याच्या सवयीप्रमाणे रोजच कुणाला ना कुणाला घरी घेऊन येतच राहिला. नेहाने आता परिस्थितीशी सोबत समझोता केला होता. या रविवारी तिने सकाळी नाश्त्याला छोले भटुरे बनवले होते. तिला माहीत होतं की राघव कुणाला ना कुणाला तरी घरी घेऊन येणार, त्यामुळे तिने घरात काहीही बनवले तरी ती जरा जास्तच बनवत असायची. पण या रविवारी राघवने हद्दच पार केली. सोबत येताना 6 मित्रांना घरी घेऊन आला आणि म्हणाला, नेहा, आज तू छोले भटुरे बनवले आहेस ना, चल गरमागरम वाढून घेऊन ये, मजा येईल गरम खायला. नेहाला खूप राग येत होता, पण ती काय करू शकत होती. तिने सगळ्यांना छोले भटुरे खायला घातले. सगळे नाश्ता करून निघून गेले. थोड्या वेळात राघवने त्याच्या मोठ्या मुलाचा रडण्याचा आवाज ऐकला आणि हे पण बघितले की नेहा त्याला खूप जोरात मारत होती. तसा राघव पळत नेहाच्या जवळ गेला आणि मुलाला बाजूला घेत म्हणाला, तुला वेड तर लागले नाही ना? मुलाला एवढ्या जोरात का मारत आहेस? नेहा रागात म्हणाली, वेड मला नाही, याला लागला आहे. मला म्हणाला त्याला नाश्त्यामध्ये छोले भटुरे खायचे आहेत. मग आता मी त्याला कुठून छोले भटुरे आणून देऊ? मी त्याला म्हणाले चुपचाप ब्रेड आणि जाम खाऊन घे, तो खायला तयारच नाही. मग मी काय त्याला छोले भटुरे जादूने आणून देऊ का? सगळे बनवलेले छोले भटुरे संपले आहेत. बायकोचं बोलणं ऐकून राघव म्हणाला, अगं नेहा, यात कुठली मोठी गोष्ट आहे? अगं संपले तर आहेत, मग दुसरे बनवून दे ना, यात मुलाला मारण्यासारखं काय आहे? नेहा म्हणाली, अच्छा, म्हणजे छोले भटुरे काय असेच बनवता येतात का? त्यासाठी छोले रात्री भिजत घालायला लागतात, रात्रीच भटुरे करायचं पीठ भिजवून ठेवायला लागतं. हे ऐकून राघव म्हणाला, मग जरा जास्तच बनवायचे होतेस ना? नेहा म्हणाली, अरे वा, जास्त बनवले असते. आपण 4 लोक आहोत ते छोले भटुरेमध्ये, तुमच्या 6 जणांनी आणि तुम्ही 7वे. राघव म्हणाला, मग अजून जरा जास्तच बनवायचे होते. नेहा म्हणाली, हो हो, का नाही, त्यापेक्षा मी एक काम करते, हॉटेलच उघडते. माझा काही जीवच नाही. तुम्हाला तर फक्त तुमच्या इच्छा पूर्ण करायच्या असतात, तुमच्या मित्रांना दिवसभर खायला घालायचे असते. तुम्हाला या सगळ्याचा काय फरक पडत आहे की तुमच्या मुलांनी आणि बायकोने खाल्ले का ते उपाशी बसले आहेत?
या सगळ्याशी तुमचा काहीच संबंध नाही. तुमचं आणि तुमच्या मित्रांचं पोट भरलं बस. एवढी मेहनत करून राबवून मी बनवलं, पण नाही मी आणि नाही माझ्या मुलांना त्याची चव घेतली. आणि ही काय एका दिवसाची गोष्ट असती तर ठीक आहे, पण हे तर आता रोजचंच झालं आहे. नेहाचा मुलगा अजून पण छोले भटुऱ्यासाठी रडत होता आणि नेहा त्याला अजून मारायला निघाली होती. राघव म्हणाला, तू वेडी आहेस का? थांब, मी बाहेरून ऑर्डर करतो, मग खाऊन घ्या. नेहा म्हणाली, अच्छा, म्हणजे घरात बनवलेले स्वच्छ साफ पोषक अन्न बाहेरचे येऊन खाऊन जातील, त्याचे फायदे त्यांना मिळतील आणि बाहेरचं अस्वच्छ जेवण माझा मुलगा खाईल का? ते बाहेरून मागवलेल्या अन्नातून त्याला तेवढेच पोषण मिळेल जेवढं घरात बनवलेल्या अन्नातून मिळते. आणि बाहेरून अन्न ऑर्डर करायला पैसे लागत नाहीत का? 150 रुपयांना छोले भटुरीची एक प्लेट येते, मग 3 लोकांना मागवण्यासाठी 450 रुपये लागतात. आज नेहाचा राग तिच्या सहन करण्याच्या पलीकडे गेला होता. ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, तुम्ही रोज तुमच्या मित्रांना इथे नाश्ता करायला घेऊन येता, पण कधी विचार केला आहे का की त्यानंतर घरात काय होतं? कधी कधी असं होतं की माझ्यासाठी काही शिल्लक राहत नाही. मग कधी मी ब्रेड तर कधी बिस्किट खाऊन काम चालवत असते. एकटीसाठी दुसरं काय बनवणार? एकटीला बनवायचा कंटाळा येतो. स्वतःच्या हाताने बनवलेला नाश्ता मी स्वतःच खाऊ शकत नाही, पण तुम्हाला त्याच्याशीच काय? तुम्ही तर खाऊन पिऊन ऑफिसला निघून जाता आणि तुमच्या मित्रांचे पोट पण भरलेले असते. त्यानंतर फक्त जेवण बनवायची गोष्ट नसते. जेवढ्या लोकांनी नाश्ता केलेला असतो तेवढीच घाण भांडी पण घासायला पडलेली असतात. जिथे मला 4 लोकांची भांडी घासायला लागतात तिथे मी 7-8 लोकांची भांडी घासत असते. पण तुम्हाला याच्याशी काय? ते तर मी करत आहे. तुम्ही तुमच्या मित्रांना खुश ठेवा. कधी विचार केला आहे का की दिवसभर मी या सगळ्या कामात अडकलेली असते आणि मला स्वतःसाठी जरा पण वेळ मिळत नाही, आराम करायला मिळत नाही आणि स्वतः बनवलेला नाश्ता मी स्वतः खाऊ शकत नाही, कारण माझ्यासाठी उरतच नाही. प्रत्येक दिवशी मला उपाशी राहून घरातली कामं करायला लागतात. पण आज तर हद्दच झाली. मला तर सोडा, पण माझ्या मुलांसाठी पण उरलं नाही. तुम्ही हे जे बोलत असताना की कुणाला खायला घातलं की आपल्या घरातले अन्न संपणार नाही, तुम्ही पण तेवढंच कमवत आहात जेवढे तुमचे मित्र. पण जरा विचार करून बघा, तुमच्या घरात 4 जण आहेत आणि सामान मात्र 7-8 जणांचे लागतं. त्यात महागाई पण किती वाढली आहे तुम्हाला तर माहीतच आहे. तेल, साबण, धान्याला काय कमी पैसे लागतात का? बरं, हे सगळं करायला शारीरिक कष्ट किती घ्यावे लागतात.
तुमचा कुठला मित्र कधी तुम्हाला म्हटलाय का की चल आज माझ्या घरी नाश्ता कर? नाही ना? आजपर्यंत कुणीही असं म्हटलेलं नाही आणि पुढे पण कधी म्हणणार नाही. कुणीही आपल्या घरी आपल्या बायकोवर जास्त काम टाकू इच्छित नाही, कारण आधीच बायकांना घरात काही कमी कामं नसतात. सगळेजण तुमच्यासारखे बावळट नसतात. तुम्हाला माहीत आहे का, काल मी बाहेर फिरायला गेले होते तेव्हा तो तुमचा मित्र जो नाश्त्याला येतो ना घरी, तो त्याच्या बायकोसोबत फिरत होता. मी त्यांच्या मागेच होते, पण त्यांनी मला बघितलं नव्हतं. तुम्हाला माहीत आहे का ते काय बोलत होते? ऐकलं तर तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. तो त्याच्या बायकोला म्हणाला, हे बघ, तू तुझ्या व्यायाम आणि डाईटवर लक्ष दे. माझ्या नाश्त्याची काळजी करू नकोस. माझ्या नाश्त्याची सोय झाली आहे. राघवची बायको छान नाश्ता बनवते आणि मी तर रोज तिथेच नाश्ता करत असतो. एवढा छान नाश्ता खाऊन मस्त वाटतं. तुला तुझी फिगर सांभाळायची आहे तर तू ते मोड आणलेले कडधान्य खाऊन खुशाल जिमला जात जा. आपली मुलं तर काय हॉस्टेल आहेत, त्यामुळे तुझं काम तर हलकं झालंय, असं म्हणत ते दोघेजण हसत होते. मग त्याची बायको त्याला म्हणाली, आणि हो, देवाकडे मागणी करा की असा बावळट मित्र कायम मिळावा की जेणेकरून मला या किचनमध्ये कामातून सुटका मिळेल. सकाळ सकाळी कोण एवढ्या लवकर त्या स्वयंपाकाच्या भानगडीत पडणार? त्यापेक्षा तोच वेळ मी माझ्या जिमला देत जाईन. त्यावर तुमचा मित्र म्हणाला, अगदी बरोबर बोलत आहेस तू. सगळ्यात आधी आपली तब्येत सांभाळली पाहिजे आणि त्यात जर का सगळं आयतं मिळत असेल तर मग बनवायच्या भानगडीत आपण कशाला पडायचं? हे तर झालं तुमच्या एका मित्राचं. बाकीच्या मित्रांचं काय? तुमचे बाकीचे मित्रसुद्धा तुमच्याबद्दल असाच विचार करत असणार, कारण त्यांना माहीत आहे की तुमच्यासारखा बावळट माणूस अख्ख्या जगात नाही. त्यांच्या बायकांचं काम हलकं करतात आणि स्वतःच्या बायकोचं काम वाढवताय. आपल्या मुलांच्या तोंडातून घास काढून दुसऱ्यांच्या तोंडात घालत आहात. पण मला माहीत आहे की हे सगळं तुम्हाला बोलून काही फायदा नाही, कारण तुम्ही तर तेच करणार जे आजपर्यंत करत आलाय. या सगळ्या तुमच्या मित्रांच्या बायका छान गुटगुटीत झाल्या आहेत आणि तुमची बायको मात्र सगळ्यांचं करता करता मरायला झाली आहे. तिने कितीतरी केलं तरी शेवटी तिच्या वाट्याला फक्त ब्रेड, पाव नाहीतर बिस्किटच येतं. पण तुम्हाला काहीही फरक पडत नाही, कारण तुम्हाला तर तुमची फक्त स्तुती केलेली आवडते, बाकी काही नाही. राहिला विषय माझ्या मुलांचा, त्याला छोले भटुरे खायचे आहेत तर मी त्याला ते उद्या बनवून देईन. आज तर त्याला घरात जे आहे तेच खावं लागेल. मी त्याला बाहेरून छोले भटुरे आणून देणार नाही, कारण ते त्याच्या तब्येतीसाठी चांगले नाहीत.
माझी तब्येत तर तशी पण खराब झाली आहे, त्याने तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. पण मी माझ्या मुलांच्या तब्येतीशी खेळणार नाही. तुमच्या मित्रांच्या बायका बघा, तुमच्यामुळे त्यांचा वेळ वाचत आहे, त्यामुळे त्या निवांत आराम करतात आणि मी मात्र 4 भांडी घासायची तिथे 10 भांडी घासून माझा वेळ वाया घालवत आहे. जो वेळ माझा उरतो तो पण वाया जात आहे. कधी तुमच्या मित्रांचा पाहुणचार करण्यात, कधी चहा बनवण्यात, कधी नाश्ता बनवण्यात. का ते करायला वेळ लागत नाही का? मला थकवा जाणवत नाही का? त्यानंतर त्यांची खरकटी भांडी साफ करायला माझा वेळ लागत नाही का? पण तुम्हाला काय? कोणाचा तरी वेळ वाचत आहे ना, कुणाला तरी आराम मिळत आहे ना. मला नाही मिळाला तरी चालेल, पण तुम्हाला त्याचं काय? पण हे सगळं तुमच्या बावळटपणामुळे झालं आहे आणि हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. आज नेहाने राघवला एवढ्या गोष्टी सुनावल्या आणि मुलाला पण छोले भटुऱ्यासाठी रडताना बघून राघवला आज त्याच्या चुकीची जाणीव व्हायला लागली होती. स्वतःच्या मित्रांची वाहवाही मिळवण्यासाठीच्या नादात तो त्याच्या कुटुंबाचा आनंद, सुख, आराम संपवत होता आणि त्यासोबतच त्यांच्या अंगावर जास्त कामाचे ओझे पण टाकत होता. त्याने या पद्धतीने कधी विचारच केला नव्हता. त्याने हे सगळं खूप हलक्यात घेतलं होतं. त्याला असं वाटत होतं की ती घरातल्या लोकांसाठी नाश्ता तर बनवतच आहे, मग त्यात अजून थोडा जास्त बनवेल. पण याच्या मागचे दुःख, त्रास तो कधीच समजू शकला नाही, जे आज त्याला समजले होते. राघवच्या जवळ नेहाच्या कुठल्याच प्रश्नाचे उत्तर नव्हते. तो त्याच्या रडत असलेल्या मुलाला दुकानात चॉकलेट आणायला घेऊन गेला आणि नेहाने मुलासाठी परत नाश्ता बनवायला सुरुवात केली, तिच्या नवऱ्याच्या मोठेपणामुळे. दुसऱ्या दिवशी सकाळी राघव फिरायला गेला तर त्याचे मित्र म्हणाले, आज वहिनींनी नाश्त्यामध्ये काय बनवलं आहे? आज तर खूप जोरात भूक लागली आहे. तुझ्या घरी जाऊन अगोदर गरमागरम चहा पिऊ, मग गरम गरम नाश्ता करूया, खूप मज्जा येईल. मित्रांचं बोलणं ऐकून राघव म्हणाला, आज माझ्या बायकोची तब्येत ठीक नाही, त्यामुळे ती काही दिवसांसाठी तिच्या माहेरी आराम करायला जाणार आहे. राघव पुढे म्हणाला, आज तर माझ्या घरात नाश्ता बनवला नाही, उलट माझी बायको मुलांना घेऊन थोड्या वेळात माहेरी जायला निघणार आहे. तर मग चला, आज तुम्ही लोक मला नाश्ता करायला घेऊन चला. मग बोला, आज कुणाच्या घरी नाश्ता करायला जायचं आहे? त्यावर सगळ्या मित्रांनी काही ना काही कारणं सांगितली आणि जो खास मित्र होता तो रोज त्याच्या घरी नाश्ता करायला येत होता, तो म्हणाला, माझी बायको तर आजकाल जिम करते, त्यामुळे घरात नाश्ता बनवत नाही, फक्त फळं खाते. मग राघव म्हणाला, मग तुझ्या नाश्त्याचं काय?
मग त्याचा मित्र म्हणाला, तो तर रोज तुझ्याच घरी होतो, पण आज मला काहीतरी सोय करायला लागणार आहे, कारण आज तुझ्या घरी पण नाश्ता बनवलेला नाही. चल असू दे, जेव्हा वहिनी माहेराहून परत येईल तेव्हा आपल्याला छान छान नाश्ता करून खायला घालेल. आज तू पण तुझ्यासाठी कुठेतरी बाहेर नाश्त्याची सोय कर. असं म्हणत त्याचे सगळे मित्र एक एक करून तिथून निघून गेले. आज राघवला समजले होते की ज्या मित्रांना तो रोज त्याच्या घरी घरात बनवलेला गरम गरम नाश्ता खायला घालत होता त्यांनी साधा एक कप चहा प्यायला पण त्यांच्या घरी बोलावलं नाही. सगळ्या मित्रांचे खरे चेहरे त्याच्यासमोर आले होते. तो शांतपणे बागेत एका बेंचवर बसला आणि त्याचे सगळे मित्र बागेतून आपापल्या घरी निघाले होते. जाता जाता ते जे बोलत होते त्यांचं ते बोलणं राघवच्या कानावर पडलं. ते एकमेकांशी बोलत होते की राघवने आपल्याला त्याच्यासारखा वेडा समजला आहे का, की त्याला आपल्या घरी चहा नाश्ता करायला घेऊन जाऊ आणि बायकोचं बोलणं ऐकून घेऊ. एकतर बायका दिवसभर टेन्शनमध्ये असतात, दिवसभर घरातली कामं करून आणि त्यात अजून एका माणसाची भर पाडून तिचा त्रास का म्हणून वाढवायचा. अशी चूक तर आपण अजिबात नाही करणार. आणि काय गरज आहे कुठल्याही बाहेरच्या माणसाला रोज घरी बोलवून चहा नाश्ता द्यायची? हे त्याचे शौक आहेत, मग त्यालाच करू द्या. आपल्याला असे शौक पाळायची गरज नाही. चला आता आपल्याला काही दिवस छान चांगला नाश्ता मिळणार नाही, जाऊ द्या, काहीच अडचण नाही. जेव्हा वहिनी माहेराहून परत येईल तेव्हा परत आपण सगळे मिळून एकत्र पार्टी करूया. असं म्हणत त्याचे सगळे मित्र जोरजोरात हसायला लागले आणि राघवला पण स्वतःवर हसू येत होतं की त्याने दुसऱ्यांच्यासाठी स्वतःच्या घरातल्या लोकांना किती त्रास दिला होता आणि ते तो समजून घ्यायला तयारच नव्हता. पण आज त्याला चांगलेच कळून चुकले होते. तो बागेत शांतपणे उभा राहिला आणि बाहेर जाणाऱ्या मित्रांना आवाज देऊन म्हणाला, अरे मित्रांनो, आज मी तुमचं सगळं बोलणं ऐकलं आहे आणि आता तुम्ही लोक पण ऐका. माझ्यावर वेड लागलेलं भूत बसलं होतं, पण तुमच्या मेहरबानीमुळे ते भूत आज माझ्या अंगातून निघून गेलं आहे, त्यामुळे कायमचे गुड बाय. असं म्हणत तो त्याच्या घरी निघून गेला. ही होती एका घरातल्या नवरा बायकोची कहाणी. एक अशी कहाणी ज्यामध्ये स्वादिष्ट नाश्त्यामागे एका बायकोचं लपलेलं दुःख, एका आईचा आपल्या मुलांसाठीचा संघर्ष आणि एका माणसाकडून नकळत झालेली चूक. नात्यात संतुलन खूप गरजेचं असतं, नाहीतर ज्या लोकांना आपण आपल्या खूप जवळचे समजत असतो तेच लोक एक दिवस आपल्याला आरसा दाखवून जातात.